रमजानच्या पवित्र महिन्याला सुरुवात झाली आहे. हा महिना मुस्लिम समुदायाच्या लोकांसाठी खास असतो. रमजान महिन्यात 30 दिवस उपवास केले जातात. हे उपवास संध्याकाळी इफ्तारने सोडले जातात. या दिवसभराच्या काळात उपवास करणाऱ्या व्यक्तींनी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, जेणेकरून रमजानमध्ये त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होणार नाही, तसेच ते निरोगी राहतील. उपवास करताना दिवसभर पाणी न पिल्याने शरीरातील डिहायड्रेशन होऊ शकतं, त्याचा आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो. म्हणून उपवास करताना हायड्रेट राहण्यासाठी या गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. नेमकं त्या गोष्टी कोणत्या आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, वनइंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. इफ्तारच्या वेळी बरेच लोक एकाच वेळी भरपूर पाणी पितात, परंतु यामुळे शरीर पूर्णपणे हायड्रेट होत नाही. एकाच वेळी जास्त पाणी पिल्याने पोटावर दबाव येतो आणि पाणी शरीरात योग्यरित्या शोषलं जात नाही. उपवास करताना कोणत्या चुका टाळायला हव्यात ते आपण पाहू. चहा, कॉफी आणि इतर कॅफीनयुक्त पदार्थ टाळायला हवे. कॅफीन शरीरातून जास्त पाणी काढून टाकतं, त्यामुळे उपवास करताना हायड्रेट राहण्यासाठी ते चांगलं नसतं. त्यासाठी योग्य ती काळजी घ्यायला हवी. उपवास सुरू करण्यापूर्वी सकाळी योग्य प्रमाणात पाणी प्या. 2 ते 3 ग्लास पाणी पिण्याचा प्रयत्न करा. इफ्तारच्या वेळी हळूहळू थोडे थोडे करून पाणी प्या. सुरुवातीला 1 ग्लास पाणी पिल्यानंतर काही फळं खावेत, नंतर तुम्ही योग्य प्रमाणात पाणी पिऊ शकता. टरबूज, काकडी, संत्री, पपई आणि सफरचंद यांसारखी फळं आणि भाज्या चांगल्या प्रमाणात खायला पाहिजे. त्यांचं सेवन केल्याने शरीर हायड्रेट राहतं आणि तुमच्या शरीराला आवश्यक पोषक तत्व देखील मिळतात. अशा वेळी फळं खाणं आरोग्यासाठी फायदेशीर ठरतं. इफ्तार दरम्यान हलके ताजे पेय पिल्याने शरीर हायड्रेट राहतं. यावेळी ताज्या फळांचा रस, नारळ पाणी आणि थंड दही पिणं सर्वोत्तम पर्याय मानला जातो. जर तुम्ही उपवास करताना दिवसभर पाणी पिऊ शकत नसाल तर इफ्तार आणि सुहूर दरम्यान किमान 8 ते 10 ग्लास पाणी पिण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून शरीर हायड्रेट राहील. उपवासाच्या वेळी शरीर हायड्रेट ठेवणं महत्त्वाचं असतं. महिलांनी दररोज 2 ते 3 लिटर पाणी किंवा नारळ पाणी, सूप किंवा हर्बल टी यांसारखे द्रव्य पदार्थ प्यायला हवे. पुरुषांनी 2 ते 3 लिटर पेय पिण्याचं ध्येय ठेवलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वनइंडिया मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.